चला, डे 3ची सुरुवात, अनदर डे अनदर राईड. पण ही राईड असणार आहे आपली छत्रपती संभाजीनगरपासून. पहिलं पेट्रोल भरूया, मग आपण बडबड करूया. नशिबाने पेट्रोल बाजूलाच आहे, इंडियन ऑइल. इथे आपण भरतोय XP 95. आजचा आपला दिवस तिसरा आणि जस्ट आता पेट्रोल फिल केलं. आणि आज आपली जी राईड आहे छत्रपती संभाजीनगरपासून ते लोणारपर्यंत. इथून आपल्याला घ्यायचं आहे यू टर्न. आणि छत्रपती संभाजीनगरपासून ते आपलं लोणारपर्यंतचं जे अंतर आहे ते आहे जवळपास 140 किलोमीटर. आणि म्हणजे रिटर्न जर्नी जवळपास 300 किलोमीटरची राईड असणार आहे आपली. आणि हाच तो फेमस छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. किती वेळा फक्त व्हिडिओजमध्ये बघितलं. हा ब्रिज आल्यापासून चढलोच नव्हतो, आज पहिल्यांदा चढलोय. खरं तर हे आपले 3 दिवस कसे जात आहेत ना ते कळतच नाही मला. आणि जसा आम्ही प्लॅन ठरवला होता तर त्याच्या अकॉर्डिंगली चालला नाही सध्या. म्हणजे काही जागा व्हिजिट करायच्या राहिल्या, हरकत नाही, पण नेक्स्ट टाईम करेल. आज बघायला गेलं, आज असा मॅप वगैरे काही लावला नाही आहे. आज आपण जे साईन बोर्ड्स आहेत तेच फॉलो करत जाऊ. खरं तर हा रस्ता जालनापर्यंत एकदम सरळ आहे, कुठेच टर्न नाही आहेत, काही नाही. तर आता कुठे जाऊन आपण छत्रपती संभाजीनगरच्या त्या ट्रॅफिकमधून आणि सिटीमधून अखेर बाहेर पडलोच. आणि आता आपली जी राईड आहे टुवर्ड्स लोणारपर्यंत, आणि आता या हायवेवरती जालनापर्यंत आपल्याला कंटिन्यू करायची आहे. आजची जी आपली राईड आहे ना ती आपण सकाळी 9 वाजता सुरू केलेली आणि अरायविंग टायमिंग तर 3 तास दाखवते आहे लोणारपर्यंत. आणि आज फक्त आपण लोणार एक्सप्लोअर करणार आहोत. जर लोणारवरून आपण जर लवकर आलो छत्रपती संभाजीनगरला तर तिथून आपण थेट जाणार आहोत बीबी का मकबरा बघायला. खरं तर लास्ट टाईम आलो होतो तेव्हा बीबी का मकबरा पाहिला होता आणि आज पुन्हा तो बघून घेईन, थोडे सिनेमॅटिक शॉट्स वगैरे घेईन. लोणारबद्दल सांगायचं झालं ना, लोणारची जी राईड आहे ना, गेले अनेक वर्ष आहे ना प्लॅन करतोय, जेव्हापासून राईडमध्ये जेव्हा राईड कंटिन्यू केले तेव्हापासून, पण काही जमेना. शेवटी तो दिवस आलाच की आपण जे लोणार सरोवर आहे भारतातलं एकमेव जे उल्कापातमुळे तयार झालं आहे ते आज फायनली आपण बघायला चाललो आहे. आणि हे आपल्या राईडचे हे 3 दिवस कसे जातात मला कळालं पण नाही. आणि जे सगळे प्लॅन आहेत ते थोडे वाकडे तिकडे झाले, पण काही हरकत नाही. आपलं म्हैसमाळ हिल स्टेशन आहे ते जायचं राहिलं तरी 3 दिवसाच्या मानाने आहे ना आपली बरी ट्रिप झाली, एकदम खूप छान ट्रिप झाली. फक्त थोडाफार खर्च इकडे तिकडे झाला माझा, पण काही हरकत नाही, चालेल.
तेवढा 19-20 होतोच. तर आता जालनापर्यंत आपण हीच स्पीड आहे ती कंटिन्यू करणार. चला तर मी आहे ना या माझ्या रोड ट्रिपची मजा घेतो, तुम्ही पण हा हायवे म्युझिकसोबत एन्जॉय करा. आपल्या उजव्या हाताला आहे ते पूर्ण आहे जालना शहर. सकाळी 10:30 वाजलेत, इथेच काय ते खाऊन घेतो, भूक तर लागले तशी. आई ग, काकाने काय बनवलंय? समोसा 10 रुपये इकडे. तर सकाळचे बरोबर 10:30 वाजून गेलेत आणि आता आहेत आपण जालनामध्ये. जालनाच्या थोडा पुढे आलो 1 किलोमीटर. तर रस्त्यात एकच थोडं या काकांचा स्टॉल दिसला नाश्त्याचा, तर इकडे नाश्ता करायला थांबलोय. सकाळपासून तर काय खाल्लं नव्हतं. तर इथून तरी आपल्या लोणारचं जे डिस्टन्स आहे ते आहे 78 किलोमीटर्स. आणि अरायव्हिंग टायमिंग दाखवते अजून 1.5 तास. कधी पोचायचो? पटकन नाश्ता करून घेतो आणि कल्टी मारतो इकडून. चला तर आपला नाश्ता पण झालाय. 3 समोसा, 1 वडापाव, 1 जिलेबी. अंदाज लावा किती खर्च झाला असेल नाश्त्यासाठी या फक्त. तर एवढं सगळं 50 रुपयामध्ये झालं. आजपर्यंत सगळ्यात चीपेस्ट नाश्ता माझा एवढा सगळ्यात. 11 वाजलेले आहेत, 11. ठरलेल्या वेळेपेक्षा अर्धा तास उशिरा, पण काय हरकत नाही, आपल्याला ब्रेक पण गरजेचा होता. गाडीला पण आराम. आणि इथून टोटल जवळपास 80 किलोमीटरची राईड अजून बाकी आहे. ठीक आहे, हरकत नाही. पोलीस काका आहेत वाटतं, थांबू की नको? नाही थांबवला काकाने हेल्मेट वगैरे बघून.
आता इथून एक लेफ्ट आहे, तो फक्त बरोबर घेतला पाहिजे, कारण मॅपचा आवाज जाम कमी येतोय आणि पुढे आपण आज काय डॅशबोर्ड वगैरे लावला नाही आहे. खरं तर ही सवय सोडली पाहिजे आपल्याला मॅपची. पोटभर नाश्ता झाला. जो नाश्ता आज हादडला आहे ना, याच्या आधी कधीच हादडला नव्हता एवढा. मी कधी 3 समोसे कधी खात नाही, मी आज 3 समोसे खाल्ले. तर इथून ते एक सिंदखेड राजा करून एक गाव का शहर आहे, तिथपर्यंत आपल्याला कंटिन्यू करायचे ह्या रोडवरती. तर मध्ये जरा आहे ना <clears throat> distance check करण्यासाठी थांबलो होतो. अजून 50 किलोमीटरची राईड बाकी आहे अजून लोणारपर्यंत, म्हणजे अजून तरी 1 तास जाईल. आणि जेवढा आलोय तेवढा आपल्याला परत पण जायचं आहे. 11:30 वाजता आपण सिंदखेड राजाजवळ पोचलेलो आहोत. या जागेचं नाव आहे का सिंदखेड राजा. आणि लोणार इथून आहे जवळपास 50 किलोमीटरच्या अंतरावरती. लोणारसाठी राईट 25 किलोमीटर, लोणार 25 किलोमीटर. सरळ चलो. बरोबर दुपारचे 12:30 आणि मी आता लोणारमध्ये बरोबर वेळेत आलो. तर इथून आहे ना एक 500 मीटरवरती एक दैत्यसूदन मंदिर आहे, ते आता मी बघायला चाललो आहे.
दुपारचे ना बरोबर 12:30 वाजलेत आणि आपण आहेत आता लोणारच्या दैत्यसूदन मंदिराजवळ. तर इथे थोडा एक्सप्लोअर करेल आणि इथून सरळ लोणार सरोवर बघायला जाईल. तर आता जास्त वेळ थांबत नाही ते, मी पटकन गाडी काढतो आणि निघतो लोणार सरोवर बघायला.
आता आपल्याला एक काम करायचं आहे, आता आपल्याला एक व्ह्यू पॉईंट शोधायचा आहे जिथून लोणारचं हे दिसेल, चांगला व्ह्यू दिसेल. तिथून आपल्याला ड्रोन उडवायचा आहे. 2 वेळा चान्स आहे ना मिस झाला आहे लोणारचा ड्रोन शॉट घ्यायचा. आता इथे एक चान्स आहे तो ड्रोन शॉट घेण्यासाठी, इथूनच घ्यावा लागेल आता.
तर दुपारचे आहे ना वाजले 2, तर ही व्हिडिओ काय जास्त खेचणार नाही आहे. नंतर प्रत्येक सिरीज लांब एकदम मोठमोठी होत जाईल आणि स्टोरेजसाठी पण आपल्याकडे जागा नाही आहे. आणि इथून सरळ आता जाणार आहे मी बीबी का मकबरा बघायला संध्याकाळी. संध्याकाळचे आहेत ना बरोबर 4:45 वाजलेत आणि आता आपण रिटर्न आलो आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये. हा आपल्यासमोर महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि इथून आता आपण थेट जात आहोत बीबी का मकबरा बघायला. महाराज. आणि बीबी का मकबरा बघून झाल्यावर तिथून आपण सरळ जाणार हॉस्टेलला, जेवणार, झोपणार आणि उद्या आपल्या परत परतीच्या प्रवासाला.
तर आता आहे मी बीबी का मकबराच्या एंट्रन्सवरती. आपली ऑनलाईन तिकीट पण झाली आहे. आता आतमध्ये जाऊ दे सरळ.